नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बाजूने जाणारा जो रोड आहे तो थेट राधिका सायकल एजन्सी या ठिकाणापर्यंत येतो. या रोडची एवढी दुरावस्था आहे की हा रोड मागील दोन चार पाच सहा वर्षापासून अशाच पद्धतीनं उखडलेला आहे. खऱ्या नियमाप्रमाणे नगरपालिकेकडून सार्वजनिक बांधकाम विभागाकडे एकशे आठ रस्ते, अंतर्गत रस्ते वर्गीकरण झालेलं आहे असं कळतंय, वर्ग झालेले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग असो किंवा नगरपालिका असो, या दोन्हीही कार्यालयानं हा रोड तयार केलेला नाही. या रोडची परिस्थिती अशी आहे. समोर आहे दिशा नागरी सहकारी पतसंस्था आणि हा रोड रहदारीचा आहे, रहदारीचा, तरी सुद्धा या रोडकर नगरपालिका दुर्लक्ष करत आहे. नगरपालिका प्रत्येक नागरिकाकडून कर टॅक्स घेण्यासाठी कसलीही कुचराई करत नाही. म्हणजे नोटीस पाठवून कर टॅक्स वसूल केला जातो, पण कर टॅक्सच्या माध्यमातून जमा झालेल्या पैशातून हे रोड तयार होत नाहीत. काय म्हणणं आहे? हे जुने पत्रकार आहेत बाबुराव पुजारी, बरोबर का? तर पुजारी साहेब, काय म्हणणं आहे तुमचं उस्मानाबाद शहराच्या अंतर्गत रस्त्याच्या बाबतीमध्ये? या.
हा.
शहरामध्ये रहदारीच्या रस्त्यापैकी हा एक रस्ता आहे आणि पावसाळ्यात तर म्हणे इथं पाणी साचलेलं असतं, चालणं मुश्किलीचं होतं.
बर. हा.
इथं वेगवेगळ्या प्रकारचे ऑफिस कार्यालय आहे. इथं ज्येष्ठ नागरिक संघटनेचं इथं कार्यालय आहे. इथं दिशा बरं का सेवा भवन म्हणून आहे, दिशा पतसंस्था आहे.
सेवा भवन. हा. हा.
त्याशिवाय इकडं ऑफिस भरपूर असल्यामुळं रहदारी भरपूर आहे आणि वाहनं देखील कसरतीनं चालवावे लागतात. इतके रस्ते उखडलेले आहेत, खड्डे पडलेले आहेत.
एखादी एखादी गरोदर महिला जर गाडीवर जात असेल तर काय परिस्थिती आहे?
हा, अहो ते तर भयानक आहे की.
हा
हो, असं हो तरी लवकरात लवकर रस्ते करणं गरजेचं आहे, होणं गरजेचं आहे.
हो या या पतसंस्थेवाले आहेत का तुम्ही? हा बरं, या या या. नागरिक आहात, काय म्हणणं आहे तुमचं या रस्त्याच्या बाबतीमध्ये?
हा हा रस्ता जो आहे, रस्ता जवळजवळ आज तीन महिने झालं खांदून ठेवलेला आहे.
काय मत आहे? या मॅडम या. हा बर.
मग ह्या रस्त्याचं काम करायचं म्हणून सांगितलं आणि समता कॉलनीतले लोक सगळ्यात जास्त कर भरणारे आणि वेळेवर कर भरणारे असताना सुद्धा पण हा रस्ता करीत नाहीत.
हा. हा हा
तक्रारी केल्या, सांगितलं, वेळ वेळोवेळी जाऊन सांगितलं, पण रस्ता काय झालेला नाही.
बर. हा. हा.
तेवढ्या पुरतं उघं डागडुजी करतेत, कुठं तर मुरुम टाकतेत आणि पुन्हा ते काय होतं की थोडा जरी पाऊस पडला तर पाणी साठतं या ठिकाणी.
बर बर.
आणि आम्ही ह्या समता कॉलनीतच राहतो, परंतु ह्या रस्त्याने पाऊस पडल्यानंतर जायचं मुश्किल होतंय नुसतं.
बर बर.
हां, आणि वेळेच्या आत आम्ही म्हणजे इथले लोक कर भरणारे आहेत तरी पण आणि या ठिकाणी
पुजारी साहेब या इकडं. बरं, हे नगरपालिका दुर्लक्ष करण्याचं बरं का, नगरपालिका जे दुर्लक्ष करते काय कारण आहे त्याचे? काय कारण आहेत नगरपालिकेचं दुर्लक्ष?
काय कारण काय समजत शकली नाहीत बाबा, पण
हे
कारण
व्हायला पाहिजे, रस्ते
हा
इथले जे आहेत
व्हायला पाहिजे.
हा
प्रशासकीय अधिकारी यांच्या बदल्या झाल्यात म्हणतात, करून घेऊ म्हणतात. नुसतं आम्ही ज्या वेळेस भेटायला जा जातो त्यावेळेस ते सांगितलं जात आहे फक्त करून घेऊ करून घेऊ, पण काही काही म्हणजे हे होत नाही. आता वेळेवर कर भरतो, सगळं करतो, पण रस्ता काय झालेला नाही.
इथे संघर्ष संपादक आहेत आणि या रस्त्याहून जात असताना काय परिस्थिती जाणवती साहेब?
ही जी ड्रेनेज सिस्टीम केली आहे तर ही ड्रेनेज सिस्टीम ज्या गुत्तेदाराने केलेली आहे त्याला पुन्हा रस्ता करण्यासाठीचं टेंडरमध्ये तरतूद आहे, पण त्यानं ते रस्ता पूर्णपणे केलेला नाही, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि भ्रष्टाचार एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेला आहे की सगळ्या उस्मानाबादमध्ये ही परिस्थिती.
हा हा बरोबर. साहेब, एकशे चाळीस कोटी रुपये शहर विकासासाठी आलेले आहेत.
हम्म.
तुम्ही संघर्षच्या माध्यमातून सुद्धा बऱ्याचशा बातम्या लावलेल्या आहेत आणि तरी सुद्धा या रस्त्याकडे दुर्लक्ष आहे.
हम्म.
फक्त ही ड्रेनेज उकडून ठेवलेले आहेत, पण ते लगेच साफसफाई करून दुरुस्त करून देण्याची तरतूद असताना सुद्धा हे केलं जात नाही. तर हे काय म्हणावं लागेल याला?
आता ह्याच्यामध्ये कणी बरेच पैलू आहेत वेगवेगळे.
हा
ही जी ड्रेनेज सिस्टीम केलेली आहे तर ह्या ड्रेनेज सिस्टीमला घरातून जे पाईपलाईन येणार आहे कुठं जोडलेली आहे, कुठंतरी तुम्हाला पाहायला मिळाली का?
नाही जुळलेलं तर दिसत नाही.
मग कसली ड्रेनेज सिस्टीम?
बर,
फेल गेलेली सिस्टीम आहे सगळी पूर्ण.
हे हे का राबवलं चाललंय मग?
आता हे राबवलं, हे सगळं चुकीचं राबवलं, भ्रष्टाचार केलेला आहे याच्यामध्ये.
ही एकशे चाळीस कोटी रुपये शहरामध्ये जी खर्च करण्याचे होते.
एकशे चाळीस एकशे चाळीस कोटी हे रस्ता करण्याचे आहेत हो, ड्रेनेज सिस्टीमचे नाही.
बर, पण एकशे चाळीस कोटी रुपये कुठं वापरलेले दिसतच नाही साहेब. त्याच्या कमा त्याच्या बाबतीत काय म्हणणं आहे?
करतील ना मग ते, आता प्रशासकीय यंत्रणाचं काम आहे.
असे बी बोललं जाते बरं का.
हा एकशे एकशे चाळीस कोटी रुपये जे आलेले आहेत, अजून त्याच्या संदर्भातले सगळे टेंडर्स निघणे वगैरे हा प्र प्रक्रिया वेगळी आहे.
हा, कमिशनसाठी, नेत्याच्या कमिशनसाठी हे पैसा शहर विकासासाठी खर्च होत नाही, तो परत गेला असंही विरोधकाचं मत आहे. तुमचं काय मत आहे?
आता कोण विरोधक?
विरोधक म्हणजे राजकारणी विरोधक, कारण सावंत साहेबाच्या आणि राणा पाटलाच्या या भांडणामध्ये हे काम रखडलंय असंही मत आहे.
नाही नाही, असं नाही, असं कुठल्या नेत्याच्या भांडणामुळं रखडलेलं नाही हे.
काय मत आहे तुमचं? हा, बर
हे कसं होतं माहिती का, हे नगरपालिकेमध्ये जे प्रशासकीय यंत्रणा जे आहे, प्रशासक म्हणून जे आहेत ना, ह्यांनी ती यंत्रणा व्यवस्थितशीर राबवलेली नाही.
बरं, आता शहर विकासासाठी आपण काय म्हणाल बरं, काय म्हणाल ह्या राजकारणी लोकांना?
ते त्यांचं त्यांचं काम करतील, मी सांगतो तुम्हाला.
हा,
आणि उस्मानाबादसाठी मोठ्या निधी मागण्याचं काम ते करतेत, निधी आणतेत. आता हे प्रशासकीय यंत्रणा त्या निधीचा वापर व्यवस्थितशीर करतेत का नाही हे खरं तर पाहायला पाहिजे.
बर बर बर.
हां,
निधी आता किती उपलब्ध आहे सध्या, काही जाणवते का माहिती?
आत्ताचा जर तुम्ही नगरपालिकेच्या संदर्भात जर विचारला आणि रस्त्याच्या संदर्भात जर विचारला तर माझी माहिती अशी आहे, ते कमी जास्त असू शकते, की नगरपालिकेला आता बजेट फार कमी आहे आणि देणं जास्त झाले.
बर, आणि मग हे बजेट जे आलेलं आहे एकशे चाळीस कोटी रुपये, एकशे चाळीस कोटी रुपये, ह्याचा जी गवगाव आहे ती नेमकं कुठं वापरलं चाललंय, काय नेमकं सांगता येईल तुम्हाला?
हां, त्याच्यामध्ये बरेच त्यांनी सार्वजनिक बांधकाम खात्याकडे वर्ग केलेले आहेत आणि सार्वजनिक बांधकाम खात्याला जे वर्ग केलेले आहेत त्याच्या मार्फत जे काम व्हायला लागले ते चांगलं काम व्हायला लागले.
हा, बर,
पण नगरपालिकेच्या मार्फत जे काम व्हायला लागले हे तर तुम्ही समोरच पाहायला लागलात नाही, अशा पद्धतीचं काम व्हायला लागले.
बरोबर आहे. हे आहेत संघर्ष संपादक संतोष हंबीरे साहेब आहेत. हे शहराच्या विकासासाठी निश्चित काम होईल अशी गॅरंटी आहे, पण काही वर्ग झालेली जी कामं आहेत सार्वजनिक बांधकाम विभागाला त्यामार्फत चांगल्या पद्धतीने कामं व्हायलेत असे संघर्षचे संपादक संतोष हंबीरे साहेब सांगतात, पण नगरपालिकेकडून कामं होत नाहीत. हे बघा वास्तववादी चित्रण हे तुमच्या समोरच आहे असंही त्यांनी पत्रकारांनाच प्रतिकार प्रति प्रतिकश प्रश्न विचारला की तुमच्या शहरामध्ये तुम्हीच प्रश्न विचारता पण शहर असं भकास झाले असंही त्यांनी सांगितलंय. तर येणाऱ्या काळामध्ये शहराचा विकास कसा होईल ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच शहर विकासासाठी पाहण्यात येणारे व्हिडिओ खडतर प्रवासला अवश्य पहा. आपण खडतर प्रवास सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.